दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील आंबेडकर चळवळीतील बुलंद तोफ तथा माजी नगर उपाध्यक्ष यादवराव भवरे यांचा वाढदिवस पूर्णा शहरातील त्यांच्या राहत्या घरी भीमनगर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पूर्णा शहरासह तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक सुनील जाधव, दिलीपदादा पावडे, माजी नगरसेवक अशोक धबाले, शेख याशीन, शेख बशीर, बरबडी येथील माजी सरपंच नवनाथ सोलो, सुनील कांबळे, गणपत दुथडे, माजी नगर उपाध्यक्ष गणेशराव अहिरे, धम्मा निर्मले, राहुल धबाले, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे पूर्णा तालुका अध्यक्ष पांडुरंग अहिरे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट सूर्यकांत काळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, उमेश बराटे, ॲडव्होकेट माधव जोगदंड, अनिल खरखराटे, नागेश येंगडे, संभाजी गायगोदने, ॲडव्होकेट प्रमोद खंदारे सह पूर्णा तालुक्यातील कार्यकर्ते, मित्रपरिवार, नातेवाईकाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सर्व भवरे परिवाराने परिश्रम घेतले.
अ, तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज दहा जून है एकोणीसशे वीस दोन हजार पंचवीस. भवरे साहेबाचा वाढदिवस आहे एकाहत्तरवा. त्यांनी या अगोदर दरवर्षी वाढदिवस करतात आणि भव्य आणि दिव्य करतात आणि यांनी भरपूर काही सांगितलंय त्यांच्याबद्दल. त्यांच्याकडे ट्रक होते, अशी अशी मिरवणूक निघत होते. आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आणि मी सोबतच आहे. आजही ते आणि मी सोबतच आहे. ज्या दिवशी आम्ही गेलो ते एकमेकाला सोडून त्या दिवशी विसरून जातो, पण नेहमी जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही दोघे सोबतच राहणार आहेत एकमेकाच्या. आणि असेच वाढदिवस त्यांचे आणि माझे होतील, सरांचे होतील आणि पुढील आयुष्य त्यांचं भरभराटीचं जावो, आनंदी जावो, सुखी जावो आणि निरोगी जावो आणि असाच त्यांच्याकडे पैसा भरपूर येवो आणि आम्हाला एक काही
निरोगी जावो. त्याच्यातून ते भेटत जावं आपल्याला.
कल्पना हो. आणि आज त्यांचा वाढदिवस असल्याबद्दल हार्दिक हार्दिक लाखो लाखो शुभेच्छा देतो माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्यातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे आणि इथंच थांबतो.
आज आपले भवरे साहेबांचा वाढदिवस म्हणजे
यादवराव भवरे, यादवराव
यादवराव सोमाजी भवरे यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, विशेष म्हणजे ह्या ठिकाणी मी ह्या कार्यक्रमाबद्दल त्यांचा जो वाढदिवस आहे हा समाजासाठी कुठंतरी एक प्रबोधन म्हणून साजरा करावं. कारण ज्यावेळेस मी शाळेमध्ये शिकत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही सार्वजनिक जयंती नव्हती. त्या काळामध्ये भवरे साहेबांचे जे ट्रक होते, ट्रक ह्या ट्रकमध्ये जेव्हा बाबासाहेबांचं तेलचित्र लावून जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जेव्हा आंबेडकर नगरमधून निघत असताना ह्यांच्या त्या ट्रान्सपोर्टच्या त्या ट्रकमध्ये ती जयंती निघायची. आणि ती मी जेव्हा आठवी आणि सातवीमध्ये शिकत असताना इंग्लिश मीडियममध्ये, तर हे ट्रक असं जायचं आणि आम्ही पाहायचं हे काय आहे.
तर म्हणून हे भवरे साहेबांचं, यादवराव भवरे साहेबांचं हे वाढदिवस म्हणून नाही, मी एक समाजासाठी त्यांचं जे त्याग आहे, जे समाजासाठी त्यांनी जे केलेलं आहे समाजामध्ये, पूर्ण शहरामध्ये, तर हे एक आठवण म्हणून त्यांचे हे वाढदिवस साजरा करावा ह्याच्या पुढून, असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि माझ्या परिवारातर्फे त्यांना भरघोस असे जे शुभेच्छा असतात, त्यांचं आयुष्य असंच या ठिकाणी वाढावं म्हणून मी या ठिकाणी त्यांच्या पूर्ण परिवारांना त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.